कुठे पियुष हा ती चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट लाज लागतात का तुम्ही नाही काढला व्हिडिओ डाऊट पोलीस वगैरे नाही केला तू ऐक जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा थोबड्यात लावले पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं लग त्याने केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाउटफुल तिथं कुठं काय ताई त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसांना करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय सोबत लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही नाही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून एवढंच टाकलं केलं तर काय बिघडलं की माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे ठीक आहे आमची काय एकच आहे ताई त्याच्याबद्दल काही विषय नाही मला काही असतं ना तर तुम्ही या लेवल पर्यंत गेले नसते नाही नाही काही त्याला बसलेले हकलला म्हणजे तिथूनच गेले ताई आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काही काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हेच मुलं तिथं सर्व नाही पियुष तुझ्याकडनं तरी नहीं, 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 ताई मी तिथं मी तिथं असं काही पक्षाचा सपोर्ट वगैरे सपोर्ट वगैरेच नाही ताई त्या चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पडली जर ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती मा, नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनला मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही तुझा ना काय तु अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो मी त्याला हो काही बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाही आहे सोपडे शेबक तू विसरू नको तुझ्या माझे उपचार बाबतीमध्ये या पद्धत वर यायला असेल ना तू तुला सोडणार नाही लक्षात ठेवतो